आज ज्या स्पर्धा झाल्या सर योगासनाच्या, त्यामध्ये आपल्या गायडन्समध्ये अनेकांनी यश संपादन केलं आहे. त्यापैकी आपल्यासोबत दोन अ, यशस्वी विद्यार्थी आहेत. काय सांगायचं, काय झालं स्पर्धा?
पहिले तर एम वाय एस यांचं अभिनंदन करतो. या प्लॅटफॉर्मवर मला खेळायला भेटलं. त्याच पद्धतीनं आपल्या पूर्ण भारतामध्ये प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये ही स्पर्धा घेतली जाते. त्याच्यात दहा ते चौदा वयोगटामध्ये हिचा <clears throat> पहिला आला आणि त्याच पद्धतीनं अ, श्रुतीचा दुसरा आलेला आहे. आणि त्याच वयोगटामध्ये अठरा ते अठ्ठावीस मध्ये ट्विस्टिंग आणि ट्रेडिशनल यामध्ये मला गोल्ड भेटलं आहे. हिला <clears throat> traditional plus hand balance याच्यामध्ये भेटलं आणि ह्याला ट्रेडिशनल मध्ये भेटलं. याच्यामध्ये अ, एकूण दीडशे विद्यार्थी होते. आता यांचं सिलेक्शन स्टेटला झालेलं आहे. संगमनेर येथे अठरा एकोणीस तारखेला होईल.
अ, साधारणतः ही जी स्पर्धा आहे, याचा विद्यार्थ्यांना त्यांच्या भविष्यासाठी काय फायदा असतो?
ह्या स्पर्धेमध्ये <clears throat> गव्हर्नमेंटसाठी आपल्या दहावी बारावीला पंधरा मार्क भेटतात, जे आता सर्टिफिकेट भेटलं. तसेच खेलो इंडिया सारख्या एशियन्स गेम मध्ये दोन हजार सव्वीस का छत्तीस मध्ये अं, आपल्या ऑलिम्पिक मध्ये योगाचा समावेश झाला आहे. त्याच्यात पण आपण ह्या फेडरेशन थ्रू जाऊ शकतो.